हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण शेवयांची खीर करतो. त्यासाठी बघा, आम्ही बारीक शेवया घेतलेत. ही साखर घेतली एक वाटी. हे चारोळी आणि काजू बदाम जरा बारीक करून घेतले आणि हे केशर आहे आणि वेलची आणि जायफळची पूड आहे. चला तर आपण खीर करायला घेऊ. इकडे मी कढई तापायला ठेवली, त्यात मी 2 चमचे तूप टाकते. हे दूध पण गरम करून घेतले मी. शेवया भाजायला टाकल्या त्यात मी. शेवया भाजक्याच आहेत त्या, पण तरी पण आपण तुपात थोड्याशा भाजून घ्यायच्या. हे बघा, शेवया लाल झाल्या. ह्यात मी आता थोडंसं पाणी टाकते. थोडंसं शेवया थोड्या मऊ करून घेईपर्यंत. हे बघा, शेवया मऊ झाल्या आपल्या. आता मी ह्यात दूध टाकते. साखर घालते त्यात. एक वाटी साखर घातली. खीर बऱ्यापैकी गोडच पाहिजे. ह्यात हे चारोळी, काजू बदाम सगळं घालते मी. हे केशर आणि वेलची पावडर आणि जायफळ.
अजून थोडंसं दूध घालते. हे उकळू देते जरा. हलवत राहायचं एकसारखं. गॅस मोठाच ठेवला आहे मी. हे बघा, आता शेवया शिजत आल्यात आपल्या. त्या शिजतातच लगेच. जरा थोड्या अजून एक दोन उकळ्या येऊन द्यायच्या, झाली खीर. आता ती पातळ दिसत असली तरी नंतर ती घट्ट होते थोडीशी गार झाली की. हे बघा, बऱ्यापैकी आपली खीर झाली. कशी वाटली आपली शेवयाची खीर कमेंट करून सांगा. माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, आपली ही खीर तयार. आता गॅस बारीक करते मी.